पर्यावरणपूरक विसर्जनासाठी महापालिकेने 11 कुंड आणि 69 मूर्ती संकलन केंद्रे सज्ज ठेवली असून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मिरवणूक मार्ग आणि विसर्जन कुंडांची पाहणी केली.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील मिरवणूक मार्गांची पाहणी केली. यावेळी मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ, लोकमान्य संयुक्त मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ तसंच इतर सर्व मध्यवर्ती मंडळांच्या मिरवणूक मार्गांची पाहणी करण्यात आली. याशिवाय विष्णुघाट, गणपती घाट, छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील कृत्रिम विसर्जन कुंडांचीही पाहणी करण्यात आली. यंदा शहरात 11 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड तसंच 69 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रे उभारण्यात येणार असून नागरिकांना सुरक्षित, सुव्यवस्थित आणि पर्यावरणपूरक विसर्जनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. या पाहणीदरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना दिल्या. रस्त्यावरील खड्डे बुजवणं, मिरवणूक मार्गावर पुरेशी प्रकाश योजना करणं, झाडांच्या फांद्या छाटणं, मिरवणूक मार्गावरील अडथळे आणणाऱ्या केबल वायरींचं नियोजन करणं, विसर्जन कुंडांवर अधिक प्रकाश योजना करणं, अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करणं, मिरवणुकीदरम्यान रस्त्यावर जनावरं येणार नाहीत याची काळजी घेणं, तसंच मिरवणूक मार्गावर ड्रेनेजचं पाणी वाहणार नाही यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, अतिक्रमण व कोंडवाडा विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गणेशोत्सव हा शहराचा सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा असल्यानं नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करून तयारी पूर्ण करावी अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यंदाचा गणेशोत्सव अधिक सुरक्षित, सुव्यवस्थित आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं पार पडेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.